कुठे जाते कुठे? एवढी मेहनत केली, हिथनं नसता या बांधानी खाली, ह्या बांधानी.
हा तुम्ही गेला.
अरे हे बघ, हे वाटच आहे.
त्याला तिथं घालवायचं.
तसं नाही बोललो.
पांढरा तो पाईप दिसतोय काय तिथं? भरती पण नाही.
ते मासे उड्या मारतात बघ, ते बघ तिथं केवढ्या उडी मारलं. तर मित्रांनो, आज आपण आहे ना रॉड fishing करणार आहोत. बघा, आपण तिघेजण आले. इकडे विशाल आहे, ज्याच्या हातात रॉड आहे, आणि तिकडं सुमेल आहे. तर रॉड फिट करून घेतलेला आहे, आता गल लावणार आहे त्याला थोड्याच वेळात. आणि आपण ह्या जे दिसते ना इकडे, इकडेच fishing करणार आहोत. बघूया, आपला खूप वर्षानंतरचा ब्लॉग बनवणार आहोत आपण, कारण 2 वर्षापूर्वी बनवला होता. गेल्या वर्षी नव्हतं ना बनवलं, 2 वर्षापूर्वी बनवलं. त्याला खूप चांगला प्रतिसाद भेटला होता, पण तो चॅनल आपला दुसरा होता, या चॅनलवर नव्हतं. बघा हे मित्रांनो, हे गल आहेत, पाहू शकता. हे बघा इकडे.
हा टाकू पहिला, करू ट्राय.
ट्राय करतोस?
हा घेत नंबर.
तर मित्रांनो, आपण आहे ना हा एक आपल्याला धागा आहे, तंगूस आहे. त्या तंगुसाला आपण आज सिंगल गल बांधणार आहोत.
चल हात बघतो मी.
हा बघा, हा गल आहे ना, 3 आहेत त्याला तिन्ही साईडने काटे.
थांब, तुझा माहिती
तर त्याच्याने आपण fishing करणार आहोत. जर तुम्हाला मित्रांनो माहिती असेल ना या गलाला काय बोलतात, तर जरूर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, तिन्ही साईडने त्याला आहेत पॉईंट. तर ते आपण ठेवूया आणि आपण ह्या धाग्याला नंतर आपण सिंगल गल बांधणार आहोत, तेही तुम्हाला दाखवेन.
नवीनच फिशरमॅन आहे आपण. पाणी नाही ना जास्त, कोण नाही आपल्या तिथं गलवायचं अजून.
मग लावून एक पहिली स्ट्राईक.
हे भाई मासे बघ कसले उड्या मारतात.
पाहिला भावानी लागले ना, भावानी एक.
बघा इकडे मित्रांनो खूप सारे मासे उड्या मारतायत.
थांब.
हे बघा ते एक बघा दिसत असतील, आता मला तर इथून दिसत आहेत, तुम्हाला दिसेल की नाही माहीत नाही.
कोलबी नंतर बघ.
हे व्हाईट मासे आहेत ना रे, व्हाईट कलरचे दिसत आहेत.
बोल.
चला
तिघांना कोलबी तेच नाही त्याला पहिली बघ.
तर मित्रांनो आता पहिला मी आहे ना इथला एक धागा गल बांधून घेते.
मी उभा राहून सगळं दिसतंय.
गव्हाच्या पिठावर fishing करणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं बिस्किट टाकलेलं आहे पार्लेजी. बघा आता गलाला पूर्ण पॅक करून घेते. हे बघा इकडे पीठ थोडंसं पातळ झालं आहे, जास्त पाणी जास्त झालं आहे त्याच्यात, थोडंसं
अरे गांडू म्हणा, चपात्या वलता येतात.
सुका थोडंसं टाकायचं होतंच ना,
अरे टाकला सगळा.
ते बिस्किट टाकलं असेल त्याच्यात अजून, बिस्किटने ते काय ओलंच होतं.
नाही रे. अरे पीठ मलता येत.
बरं तर मित्रांनो आता आहे ना आपण पहिल्याच गल टाकणार आहोत. तर बघूया आपण आता थोड्याच वेळात आपल्याला काय मिळतंय का ते आणि किती वेळात मिळतंय ते.
फिडिंग आहे रे. फिडिंग कुठं आहे तिथे? फिडिंग लय लांब आहे रे फिडिंग.
बघा तो तिकडे गल टाकलेला आहे, आता दिसत असेल तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आता आपण आलो आहे गलवायला. ते बघा इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे एक खाडी आहे. हे मित्रांनो जे पाण्यामध्ये उड्या मारतात ना ते मासे उड्या मारतात, मध्ये पण दिसत असेल तुम्हाला. तर आजची मित्रांनो आपण आहे ना rod fishing करणार आहोत. तर बघा तिकडं विशाल आहे आणि तिकडं सुनील पण आहे आणि आपण पण गलवणार आहोत. तर आपण आहे ना एक काठी घेतलेली आहे, त्या काठीला पुढे गल बनणार आहोत. ते तुम्हाला मी दाखवतो पुढे कसं बनणार आहे ते. चला तर बघूया आपल्याला आज काय मिळतात का, कारण गल नव्हतं आणलं सोबत जास्त, फक्त एकच रॉड आणलेला आणि दुसरं काही काठी बिटी काही घेतली नव्हती. तर बोललो बसण्यापेक्षा आपण पण बोललो प्रयत्न करून बघूया काय भेटते का आपल्याला. त्यासाठी आपण आता इकडे आलो आहे गलवायला. तर काठी नव्हती भेटत, तर ही काठी काढून आणली आता एका झाडाची. तर आता आपण बघूया, प्रयत्न करू. मित्रांनो आपण जो गल टाकला आहे ना बघा इथे, हे जे काठी दिसते ना इथे पुढे, तिथं आपण टाकलेलं आहे. आणि इकडे बघा मासे किती उड्या मारतायत, दिसत असतील तुम्हाला. हे जे पाणी हलवत आहेत ना ते मासेच हलवत आहेत पूर्ण पाणी, बघा दिसतील तुम्हाला.
हे ते बघा दिसलं मध्ये. आणि हे जे काम चालू आहे ना मित्रांनो, ते बुलेट ट्रेनचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये सगळीकडे पूर्ण खाडे ब्लॉक करून टाकले. बघूयात आपल्याला किती वेळात मासा भेटतोय ते आणि पहिला मासा कधी भेटतोय. मेन सुरुवात व्हायलापर्यंत, सुरुवात झाल्यानंतर मग पटापट मासे मिळतात. फक्त सुरुवात व्हायलाच भारी पडते. मासे खूप आहेत पण बघूया, लागतच नाही अजून एक पण. मग ये मासे घालवायला दिसायचंच बंद झालं असतो.
लाईट
काय ते नाही, काटे घेतले. हे बघ काटे आणले.
बघ.
मग शुभम कुठे आहे? कट केला की कट झाला? तो मित्रांनो आता आपल्याला जवळ इथं एकाच ठिकाणी अर्धा तास झाला, पण काय इथे मासा लागला नाही. तर आता विशाल चालला आहे तिकडे त्या कोपऱ्यावर, जे गेल्या वर्षी जे तुम्ही डबल डबल फिश बघितलं होतात ना, एकाच वेळेस दोन दोन मासे लागले होते त्या ठिकाणी. ते जे समोर झाड दिसते ना तिथे आता fishing करणार आहे जाऊन. तर आपण थोडं वेळ इथं बघूया. मासे तर खूप असे उड्या मारतात, पण माहीत नाही, बघूया कधी गल पकडतात ते. तर इथे बघूया थोडा वेळ आपण मासे गल टाकून इथे लागतंय का इथे. आता विशाल तर तिकडे गेला आहे, नाहीतर आपण तिकडेच जायचं आहे थोड्या वेळाने. तोपर्यंत बघूया काय मासे लागते का इथे. आता बघा आपण इथे गल टाकलं आहे, जे समोर काठी दिसते ना आडवी, ही इथे बघा तिथे एवढे मासे मित्रांनो उड्या मारतात ना. तर असं वाटलं तर आपल्याला सहज एक इथे मासे लागतील पटापट. पण जवळजवळ अर्धा तास जास्त झाला आपल्याला, अजून पण एकही मासा नाही लागला आहे. बघूया अजून थोडं वेळ वाट बघून एकाच ठिकाणी, नंतर मग आपण पण ही जागा बदलूया, कारण विशालने आताच जागा बदली केलेली आहे. म्हणजे आपण कोलबी लावली होती ना, ती पूर्ण अशी पण खाऊन टाकलेली आहे बोला, किंवा ती पडून गेले पूर्ण खाली, माहीत नाही जे काय असेल ते. तर आता ह्याला थोडंसं आहे ना आपण पीठ लावून घेणार आहोत. पीठ लावूया, पिठावर बघूया आपल्याला लागतंय का. हे तर पीठ बनवले ना ते खूप एकदम पातळ पीठ बनवले.
दोन्ही पण काय गेले
कसं काय
आता अडकलं हे वाटतं पुढं.
मग?
कुठे माझे खास वाटतं.
अरे मेरा तंगुसा तिथं गल आहे.
दोन्ही पण काय गेले, अडकलं वाटतं कुठं.
हे बघा हा पीठ आहे, पण पीठ पातळ खूप एकदम पातळ झालं आहे. बघा हे आता आपण पीठ लावून घेतलं आहे. तर हे बघा हे इथे पीठ लावून घेतले गलाला आपण. तर आता हे टाकून घेऊया आपण. तर मित्रांनो आहे ना आपण इथे गलावा खूप सारा आपल्याला टाईम झाला इथे आणि मासेही खूप उड्या मारतात, पण अजूनही मासा आपल्याला लागलेला नाही. तर आता पण आहे ना इथे गल टाकून बसलेलो आहे साईडलाच आणि आता आपण पीठ लावलेलं आहे गलाला, तुम्ही बघितलं असेलच आता. जोपर्यंत मित्रांनो गलाला पहिला मासा भेटत नाही ना तोपर्यंत खूप सारा टायमिंग जातं, त्याच्यानंतर थोडंसं कंटाळाही वाटतं. पण एकदा काही एखादा मासा मिळाला ना, लागला ना गलाला की खूप नंतर मजा येते. तर बघूया आपल्याला अजून किती वेळानंतर मासा भेटते ते. आपण एक जुगाड केलेला आहे गलासाठी, पाहू शकता एक आटी आणलेली आपण. काय मासा उड्या मारतात नुसतं, ते दाखवतात आम्ही हाव. हे बघ गलाच्या बाजूला उड्या मारतायत. ओढते बघ, तो बघ, तो बघ केवढा.
कसला मारलं मी.
तर मित्रांनो आत्ता पण आहे ना गलून गलून कंटाळलो आहे. आता बघा जवळजवळ खूप आता 1.5 तास जास्त झाला आम्हाला इथे, पण काय मासा भेटत नाही. तर विशाल बघा तो तिकडे समोर गेला तिकडे गलवायला. बघूया थोडा वेळ अजून काय भेटते का, नाही तर आता आपण घरचा रस्ता पकडूया थोड्या वेळात. आपण इथे गल टाकले, इथे साईडला दिसत असेल. गलाच्या बाजूला मासे मित्रांनो उड्या मारतात, पण गल काय पकडत नाही कोणता. इकडे समोर बघले बघा इकडे बसलेत, मारतात नुसतं इकडे तिकडं. त्यातले एखाद्याने गल पकडावं ना, तो बघ तो बघ, जा बघ त्या दगडीवरनं टाक, त्या कोपऱ्यात मावसून उड्या मारतायत आणि मोठे उड्या मारतायत.
मित्रांनो, इथे एवढे मोठे मासे उड्या मारतायत ना, पण गल अजूनपर्यंत एकाने पण नाही पकडला आणि एक पण मासा लागलाय नाही आपल्याला अजून. 2 तास व्हायला आले. त्या कोपऱ्यात आहे ना तिथे समोर, तो खाली कोपरा आहे ना तिथं, तिथं खूप मोठं असं मासे उड्या मारतात मगाचपासून. आता विशाल तिकडे गेला आहे, बघूया काही लागतंय का तो, कारण खूप मोठे मासे आहेत तिथे. पूर्ण त्या कोपऱ्यामध्ये ना मोठे मासे उड्या मारतायत. बघा, हे आपले आता सूर्यास्त होणार आहे थोड्या वेळात. हे इकडे बघा, आणि ही आपली लोकल ट्रेन चालली आहे सेंट्रल लाईनीची, सेंट्रल रेल्वेची.
दाखवू देऊ काय?
कुठे चिखल आहे,
तुला कसं काय भेटला नाही तर काय बरं वाटतं.
बरं वाटतं काय तर काय रिकामा हातच चालत आहे.
तो जागा आहे हिसवून टाकली ना त्यांनी. तो झाड आहे ना तो बारीक, तो मेन झाड होता आमचा. बरोबर आहे. त्याच्यावरचा तो पाईप आहे, तो पाईपाजवळच काढलं ना आपण मोठं मोठं.
तर मी कुठल्या
बोल.
पाईप आहे ना तो मोठा.
तर मित्रांनो, आपण जे गलवाला आलो होतो रॉड fishing करण्यासाठी, पण जवळजवळ 2 तास आपण काढले, पण एकही मासा भेटला नाही आपल्याला, नाही एक लागले कुठलाच मासा. इथे बॉटचे मासे खूप उड्या मारतात, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेच असतील, पण शेवटपर्यंत आपल्याला एकही मासा लागला नाही गलाला. तर आता कंटाळून आता आपण घरी चाललो आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.